गुढीपाडवा हा एक भारतीय सण आहे. तर हा भारतीय सण आपण महाराष्ट्रात नवीन वर्ष म्हणून साजरा करतो. तर चैत्र शुद्ध प्रतिपदेला महाराष्ट्रात हा सण साजरा केला जातो. यालाच दुसरे नाव म्हणजे ugadi हे सुद्धा आहे. तर ugadi हे नाव कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशात या नावाने ओळखला जातो. तर ugadi हा तेलुगू आणि कन्नड लोकांचे सुद्धा नवीन वर्ष म्हणून साजरा केला जातो. तर ह्यामागे एक आख्यायिका आहे, ती म्हणजे अशी की ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली, ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली, तो हाच पवित्र दिवस म्हणून पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली आणि म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा सण साजरा केला जातो. हा सण नवीन वर्षाचे प्रतीक आहे. तर ह्या सणाला आपण नवीन नवीन वस्तू विकत घेतो, ते म्हणजे साडेतीन मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे. यामुळे आपली प्रगती होत जाते. वेदांग ज्योतिष या ग्रंथात सांगितलेला साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. तर शालिवाहन संवत्सराचा हा पहिला दिवस आहे असं मानलं जातं महाराष्ट्रात. तर आपण ह्या गुढीपाडव्याचे महत्त्व समजून घेतले आणि दुसरे नावसुद्धा आपण समजून घेतले.